Mohol येथील लोकनेते पॅलेस या दुमजली जुगार अड्ड्यावर मंगळवारी रात्री पोलिसांच्या विशेष पथकाने छापेमारी केली असता यावेळी 2,26,000 रुपयांचे रोकड आणि 6 चारचाकी वाहने, 40 मोबाईल अशी 1,03,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि परिसहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने मंगळवार रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास लोकनेते पॅलेसवर छापा मारला. लोकनेते पॅलेस येथील बंद खोल्यामध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली. यावेळी महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 4-5 प्रमाणे फिर्यादी पोलीस सुनील मोरे यांच्या फिर्यादीवरून रियाज बासू मुजावर, विनायक नीलकंठ ताकबाते, फारुख शेख याकूब, मितीन सारंग गुंड, ओंकार विजय चव्हाण, राजू लक्ष्मण भांगे, महादेव बंडोबा पवार, मनोज नेताजी सलगर व इतर अनेक जण हे गोलाकार बसून 52 पत्त्यांचे पानावर तिरट नावाचा जुगार खेळत असताना मिळून आले आहेत. त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम 4 व 5 प्रमाणे कायदेशीर फिर्याद दिली आहे. पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस फौजदार घोळवे हे करत आहेत. यावेळी Mahindra Thar, Mahindra XUV, Swift Dzire, Volkswagen अशा 6 चारचाकी गाड्या आणि 14,11,000 रुपये किमतीचे 40 मोबाईल फोन असा एकूण 1,03,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.